हाय, नमस्कार आमच्या सगळ्या भावांना आणि बहिणींना. आज तुमची पूनमताई जरा बरी आहे, बरी आहे. तर भावा बहिणींनो, झालं का सगळ्यांचं जेवण, चहा पाणी? मी आता चहा पाणी झाला माझा. तर रात्री मी एक व्हिडिओ टाकला होता, तुम्हाला बघितला ना तुम्ही, की मी अशा गोष्टींवर लक्ष देत नाही, म्हणजे विश्वास नाही माझा. पण तुम्हाला सांगते, मला बऱ्याच कमेंट आल्या, ज्या ज्या बहिणींना त्रास होतो ना त्या बहिणींच्या कमेंट आल्या बरं का. तर कुठं नाही कुठं थोडा थोडा विश्वास बसतोय पण माझा, का माहितीये का भावा बहिणींना, तुम्हाला सांगते, मी अनुभवलंय, जगाने सांगण्यात न स्वतःने अनुभवण्यात लय जमीन आसमानचा फरक असतो. ह्याच्या आधी मला आहे ना म्हणजे प्रत्येक वेळेस असं घडायचं, पण मी कधी विश्वासच ठेवला नाही हो, आणि ठेवत पण नाही <laughs> नव्हती त्याच्यावर. पण खरंच मी त्याच्यावर जरा फोकस टाकून बघितलं की बाबा खरंच ही आपल्याला हे ही दिवस आल्यावर असं होतंय का, तर ही शंभर टक्के म्हणजे खरं आहे की ही तसंच होतंय. अमावस्येच्या आधी आठ दिवस किंवा चार दिवस, जरी आठ दिवस नाही म्हणलं ना तरी चार दिवस, पुनवच्या आधी, अमावस्येच्या आधी चार दिवस आधीच जी आपल्याला काय ती वेदना येते ती जास्त म्हणजे जास्त त्रास त्रास चालू होतो. आणि अमावस्या अमावस्याचा ज्या दिवस ज्या दिवशी अमावस्या असेल ना किंवा ज्या दिवशी पुनव असेल ना त्या दिवशी भरपूर अशा वेदना होत्यात की त्या दिवशी झोपूनच राहावं लागतं, अशा वेदना होत्यात. त्याच्या आधी आपलं थोडं थोडं नकळत नकळत अंग मोडून आल्यासारखं कसं होतं माणसाला, आणि एका एकी जाम दुखणं येतं, तसं ही दुखणं असंच होतंय की ज्या वेळेस अमावस्या पौर्णिमा काय असेल ना त्यावेळेस आधी थोडं थोडं म्हणजे असं हाणून पाडल्यासारखं सुरुवात होती. आणि ज्या दिवशी ती दिवस असेल ना मेन महत्वाचा, त्या दिवशी मात्र फुल पॅक होऊन जाग्यावर पडावं लागतंय. आणि अमावस्या झालं, पुनव झालं, त्याच्या दोन तीन दिवस पण नंतरून पण त्रास होतो, म्हणजे असा कमी कमी होतो की जसा थोडा थोडा कमीतून वाढायला चालू होतो ना तसा आहे ना अमावस्या झालं, पौर्णिमा झालं, ते ती दिवस होऊन गेला ना की मग असा थोडा कमी थोडा कमी थोडा कमी असा करून जरा बरं वाटतंय, असं होतं. तर आता तुम्हाला सांगते, मला वाट थोडंसं म्हणजे आज तर चांगलं बरं वाटतंय जरा, म्हणजे बरंच आहे त्यातली त्यात. माझी जी ही डोकं डोकं होतं ना, ही डोक्याकडे जी मला वेदना होत्या ना ते आज माझ्या वेदना नाहीत, म्हणजे आज मला त्या वेदना नाहीत डोक्याकडल्या. त्याच्यामुळे मी आज तुम्हाला आहे ना नॉनस्टॉप बोलणार आणि बोलती, कारण की ज्यावेळेस माझ्या डोक्याकडे वेदना होत्यात ना त्यावेळेस माझी बोलण्याची एकदम कॅपॅसिटी संपून जाते भावा बहिणीनं. म्हणजे मला बोलायला एवढा त्रास होतो, एवढा त्रास होतो ना की मला बोलूशी वाटत नाही. त्याच्यामुळं मी काय टायमाला नईराजाने म्हणजे माझ्या कामावर पण दुर्लक्ष होतं ज्यावेळेस मला ह्यो त्रास चालू होईल त्यावेळेस. पण तरी पण मी प्रयत्न करत असते व्हिडिओ बनवण्याचा. आता बऱ्याच बहिणी माझ्या व्हिडिओची वाट बघते, त्या मला म्हणतात पूनमताई तुमचा व्हिडिओ नाही आल्यावर आम्हाला करमत नाही, व्हिडिओ एक तरी दोन तरी व्हिडिओ टाकत जा. आता तसं तर तुमच्या पूनमताईचं दिवसाचं दिवसभर व्हिडिओ चालू असतात, दिवसातून दोन चार तरी व्हिडिओ मी टाकत असते, तुम्हाला तर माहिती आहे. पहिल्यापासून जसा आपला चॅनल सुरू झाल्या केलेला आहे तेव्हापासून दिवसातून माझं दोन चार का होईना व्हिडिओ चालू असतात. पण काय काय टायमाला असं होतं की दिवसभर माझा एक पण व्हिडिओ जात नाही, विषय असा होतोय. तर आज मला बरं वाटतंय जरा. तसं तर माझे जे बहिणी आहेत माझ्या आपुलकीच्या प्रेमाच्या, त्या मला म्हणतात या पूनमताई तुमची जर तब्येत खराब झाली तर आम्हाला करमत नाही, आम्हाला आहे ना म्हणजे क ही होतं तर म्हणजे तुमची तब्येत खराब झाल्यावर आमचा मूड ऑफ होतो, आम्हाला दिवसभर करमत नाही आणि एक बेचैनी वाटती, असं काय बहिणींचं म्हणणं आहे. आणि विषय असा आहे भावा बहिणींनो, ज्या वेळेस ती अमावस्या पौर्णिमा काय असेल ना त्यावेळेस नुसती तब्येतच नाही खराब होत. आता एका ताईची मला कमेंट आली की पूनम ताई तुम्ही बोलताय ना ती एकदम बरोबर आहे, ज्यावेळेस अमावस्या पौर्णिमा काय असेल ना त्यावेळेस इतकी बेचैनी होती, आणि खरंच होती, असं बेचैनी होती म्हणजे इतकी बेचैनी होती, नर्वस होतं, किती जरी आपल्यापाशी काय असलं ना तरी असं कशावर मन नाही लागत, काय नाही, खाण्यावर लागत नाही, पिण्यावर लागत नाही, लेण्यावर नेसण्यावर कशावरही मन लागत नाही, नुसतं उदाशी भरल्यावानी होतं, उदाशी, आणि नुसतं रडायला येतं, रडायला किती रडावं असं वाटतं. तसंच होतं मला पण, असं नुसतं रडू वाटतं, पण का रडू वाटतंय ही समजत नाही, त्याचं मूळ कारण समजत नाही की मला रडायला काय येतंय, त्या रडण्यामागचं कारण काय आहे, मी एवढी म्हणजे मला एवढी बेचैनी का होती, ही असा म्हणजे त्याचा जे आपल्याला पॉइंट असतो ना तो पॉइंट सापडत नाही, विषय असा होतोय. आणि राहिली गोष्ट तर ही दुखणं तर हो का, ह्या दुखण्याने तर एवढं मला घाळ केलेलं आहे, मग नेमकं काय काय भानगड आहे त्या दुखण्याची ती कळाना. आता मागं मी इथं आमच्या तालुक्याला दवाखान्यात जाऊन एक्सरे काढला, और नॉर्मल एक्सरे दाखवतोय भाऊ बहिणीनो, डॉक्टरने सांगितलं नॉर्मल आहे तर, आणि त्याच्या आधी एक एक्सरा काढलेला आहे त्याच्या शिर चॉकअप सांगितली, म्हणजे कशी झक मारायची सांगा तुम्ही. हा ही जी एक्सरा काढलेला आहे आताचा तो नॉर्मल आहे, त्याच्यात सांगितलंय काय नाही प्रॉब्लेम. बरं प्रॉब्लेम जर एक्सऱ्यात काय नाही तर ही वेदना जी होत्यात ह्या कशाच्या इथं वेदना, विचार करायची गोष्ट आहे का नाही? बरं डोक्यावर तरी कवर ताण टाकावा, डोक्याने तरी कितपर्यंत काम करावा. ही हाय लेवलला जाऊन पोचायला लागली ना, ह्या डोक्याच्या शिरा उठते ते, चक्कर येते. आता फक्त आहे ना, हो का मी आता बोलती, पण आता विषय असा आहे फक्त हातापायाचा गळाटा झाला होईल थोडस, थोड्या दिवसांनी ती पण दूर होईल. म्हणजे खाणं पिणं व्यवस्थित केलं ना तर गळाटा पण बंद होईल. कारण की आता सध्याची परिस्थिती अशी आहे की जरा हातापायाचा गळाटा झालाय, अशक्तपणा आहे आणि खाण्यापिण्यावर जरा दुर्लक्ष केलं ना मी एवढ्या ह्याच्यात, म्हणजे दोन तीन दिवसात म्हणजे मला असं जेवण व्यवस्थित झालंच नाही माझं, म्हणजे होतच नव्हतं. जेवाय गेलं की तोंडात घास फिरायचं, त्याच्यामुळं माझं जेवणच व्यवस्थित झालं नाही. तर आता ती पण व जाग्यावर क्लिअर यायलासाठी चार पाच दिवस जातेलच. हातपायात अशक्तपणा आहे ती, आता थरथर कापत्यात नुसतं, नुसती दिसती ढबुडोल. काय उपयोग आहे त्या ढबुडोलचा? हा बरं ढबुडोल पण तुम्हाला सांगते, ज्या वेळेस आहे ना मी अशी नव्हती, मी रक्तवाढीच्या गोळ्या खाल्ल्यापासून अशी झाली आहे. मला रक्ताचा पहिल्यापासूनच प्रॉब्लेम आहे भावा बहिणींनो, आणि रक्ताचा प्रॉब्लेम होता म्हणून मला डॉक्टरनी गोळ्या दिल्या होत्या रक्तवाढीच्या. आणि त्या रक्तवाढीच्या गोळ्यांनी काय व्हायचं, मला लागायची भूक, आणि मग मी दिवसातून दोन तीन वेळा जेवायची रक्तवाढीच्या गोळ्यांनी, आणि त्यांनी मला झोप आणि भूक ह्या दोन गोष्टी व्हायच्या. म्हणजे भूक लागायची आणि जेवण केलं की झोप लागायची, आणि झोपेतून उठलं की परत भूक लागायची. असं करून करून मी हो का अशी झाली, म्हणजे तब्येत स्ट्रॉंग झाली हो माझी, म्हणजे अशी जाड झाली. आणि ती मला स्वतःला जाणवलं नाही की माझी तब्येत झाली म्हणून. पण आता दिसायला लागल्यात गुबरं भलं मांजरावानी गालन तोंडन, तवा कळालं की बाय माझी तब्येत झाली म्हणून. आणि आता किती प्रयत्न केला तरी तब्येत आणि तब्येत कमी होत नाही. बरं मी म्हणते ही तब्येत आहे तर ह्याच्यातलं अवसान गेलं कुठं? ह्यात तर काडीचं अवसान नाही, हाडं झाल्यात बारीक आणि मांस झालंय, काय म्हणतात अंगावर ढीगभर, तशातली गंमत. काय सांगायचंय भावा बहिणींनो, हाय ती बरं आहे. पण आज तुमची पूनमताई जरा बरी आहे बाया, काय म्हणा. आज काय तुम्हाला सांगते, आज मी दुखण्याची तक्रार करणार नाही. आज तुमच्या पूनमताईला बरं वाटतंय, बरं वाटतंय म्हणजे बरं वाटतंय. कारण की ज्यावेळेस माझी तब्येत जरा बिघडलेली असेल ना त्यावेळेस डोक्याकडे मला त्रास होत असतो ना, त्यावेळेस माझी बोलण्याची कॅपॅसिटी जरा कमी राहते, बोलू वाटत नाही मला जास्त. म्हणजे मी स्टॉप घेऊन स्टॉप घेऊन बोलत असते ज्यावेळेस माझ्या डोक्याकडं दुखणं असतं त्यावेळेस.
आज मी तुम्हाला बिना थांब बोलू शकते, म्हणजे आज जरा मला त्यातली त्यात बरं वाटतंय. रात्री मला झोप यायची नाही म्हणून मी वेदना शामक एक गोळी होती ती खाल्ली होती. वेदना म्हणजे जास्त वेदना व्हायला लागल्या, मागं डॉक्टरने दिली होती ना एक चार गोळ्या दिल्या ते मला. ज्यावेळेस जास्त तकलीफ होईल ना, जास्त त्रास होईल ना, त्यावेळेस ती गोळी खायला सांगितली होती डॉक्टरने. ती मी आता महाग मला गोळ्यांनी फरक पडला नव्हता त्या दुसऱ्या दोन दुसऱ्यांदा आणलेल्या गोळ्यांनी, त्याच्यामुळं त्या गोळ्यांनी फरक पडला नव्हता म्हणून मी गोळ्या खायच्या बंद केल्या. बंद केल्या पण त्या चार गोळ्या होत्या ना त्या खाल्ल्याच नव्हत्या मी. जास्त वेदना व्हायला लागल्यावर जी डॉक्टरनी खायला लावल्या होत्या त्या त्या आता मी संध्याकाळी रात्री झोप यायची नाही म्हणून आहे ना मी ती गोळी खाल्ली. कारण की मला ज्यावेळेस वेदना चालू असतात ना त्यावेळेस माझा डोळा लागतच नाही, मला इतका त्रास होतो नुसतं उलतं पालतं उलतं पालतं असं व्हायचं, म्हणजे झोप लागतच नाही. पण आज मला आहे ना म्हणजे रात्री ज्यावेळेस मी ती गोळी खाल्ली ना त्यावेळेस जरा मला आराम पडला जीवाला, बरं वाटलं जीवाला, म्हणजे आर झोपली मी, असं होतंय. नाहीतर रात्र रात्र डोळ्याने उजडावं लागते मला, झोप लागत नाही, अशा वेदना होत्यात. वेदना लय डेंजर बरं का भावा बहिणींनो. ते हो का ही जी हो का ही खांदा आहे ना, हो का या खांद्यातून अशा हातात, हिकडून हिकडं अशा हातात, हिथून मानातून अशा डोक्याकड, पाठीत आख्या वेदना. काय त्या वेदना सोप्या येतं वय, भरपूर असा त्रास होतो. अहो इतकी चिडचिड तर होती ना, मग असं अंगावर असे म्हणजे काय मला तर हो का काय काय मी गळ्यातलं सुद्धा काढून टाकलं होतं. मला इतकी चिडचिड व्हायची, कुणी आपल्या शेजारी असं बोललं तरी अशी चिडचिड चिडचिड व्हायची. शेजारी जर कुणी कालवा जरी केला ना तरी असं वाटायचं काय करू, डोकं धडकून घेऊ का काय, असं धडका घेऊ का काय डोक्याला, असं व्हायचं. म्हणजे एकदम किलबिल किलगिल किलबिल चाव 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 असं केल्यावानी नुसतं असं काय करावं काय नाही असं वाटायचं की शांत वातावरणात कुठंतरी निघून जावं. आता लेकरं बाळ असल्यावर म्हणजे कालवा ही होतच असतं लेकरा बाळांचं, पण इतकी चिडचिड व्हायची की घेण्या देण्याचीच कशामुळं व्हायची ही. म्हणजे असं थोडंसं बोललं कुणीतरी असं म्हणजे असं वाटायचं की काय करू आणि काय नाही, जे एवढा क्रोध क्रोध वाढतो, क्रोध घेण्या देण्याचा, असं होतंय भावा बहिणीनो. काय सांगू, आज बरं आहे बरं का, आज तुमच्या पूनम ताईचं आलं तर येत्याल बी दिवसभर व्हिडिओ, कारण की ज्यावेळेस मला बरं वाटेल ना त्यावेळेस मी म्हणजे मला एकदम फ्रेश म्हणजे फ्री वाटतं, फ्रेश वाटतं, भारी वाटतं. पण दुःख दुखत असल्यावर ना अजिबात माझं मनच लागत नाही कशावर, ना खाण्यावर ना पिण्यावर ना लेण्यावर ना नेसण्यावर. विषय असा आहे.
दुखत असल्यावरच माणूस दुखतंय म्हणणार ना, दुखत नसल्यावर कसं काय म्हणाल माणूस भाऊ बहिणीनं दुखतंय, सांगा बरं. हा काय नाही मग चला, आमच्या बहिणी आहे ना माझ्या, एवढ्या मनापासून वाट बघतात व्हिडिओची, त्यांच्यासाठी तुमची. आणि पूनम ताईला तुमच्या जर तब्येत पिब्येत खराब झाली ना तर त्यांना अजिबात आहे ना करमत नाही आमच्या बहिणींना काय काय. आता एक तर मला म्हणत होते अगं झोपून झोपून तोंड सुचतं, म्हणजे काय पण म्हणजे वाईट कमेंटच केलेली आहे त्या बाईनी. ती म्हणते झोपून सुचतं, अगं बाई मी चोवीस तास काय हातरुणात तोंड घालून नाही पडत तोंड सुजायला. बरं सुजलं तर सगळं सुजाय पाहिजे ना, अर्धच का म्हण सुचतं या, सांग बाई डॉक्टरने. अर्धी साईटच हिकडची हिकडे, ही साईटच का सुचती, ही काय हिला काय झालं या, हिला काय हिलाच रोग उठलाय आणि हिला काय झालंय, ही का ना सुजत? झोपलं तर सगळं तोंड सुजाय पाहिजे ना, अर्धच का म्हण सुचतंय, अर्धीच पाठ अर्धीच ही का सुचतंय सगळं, सांग ना तेवढं डॉक्टरने. स्वतःलाच बाया डॉक्टरने काय काय येतं तर घेण्या देण्याचे डोकं खाते काय बी. आणि हो का या कमेंट करणाऱ्यांमुळे जास्त हाय लेवलला पण पोचतंय जाऊन डोकं भाऊ बहिणीनं, काय सांगावं तुम्हाला. हम्म आपण आपण एक बोलतो आणि त्यांचं एकीकडंच घोडं पळत असतं या, काय करावं. हा आणि बोलाय गेलं की मग झोंबतं या, दुसऱ्याला त्रास द्याय आलेल्या बाया त्यांना दुसऱ्याचं सुख चैन बघू वाटत नाही, म्हणून अशा त्रास देऊन त्यांना दुखण्यात टॉर्चर करून टॉर्चर करून दुखण्यात घालते ती. काय काय लोक असे आहेत बावळाट, काय करायचं सांगा मग आता तुम्हीच. पण नाही, आज तुमची पूनमताई बरी आहे, त्या लोकांना तोंड द्यायला पूनमताई तुमची जरा टणटणीत आहे, त्याच्यामुळं काय नाही. ज्यावेळेस मला आहे ना तब्येत बिघडल ना त्यावेळेस तसल्या लोकांना मला बोलू पण वाटत नाही. ही खोपडी दुखती माझी, खोपडी, हो का, ही खोपडी दुखती भाऊ बहिणी, मग मला त्रास होतो जास्त. आणि मला त्रास जास्त झाला ना की मग मला सुचत नाही काय, माझं मन लागत नाही, बेचैनी वाढते. आणि डोक्याला तर सारखा झेंडू बामचा इस्तेमाल करावा लागतो. ते झेंडू बाम सुद्धा डुप्लिकेट निघाल्यात का काय आजकालचं कोणास ठाऊक. त्यांनी तर काहीच असर व्हाय नाही, आखी बाटलीचा लेप दिला तरी काय असर व्हाय नाही. डोक्याला आखी बाटली जरी लावली ना आपण तरी त्या झेंडू बामचा काही असर होत नाही. म्हणजे सांगा आजकाल सगळ्यातलाच कस कमी झालाय, म्हणजे एवढी पावरबाज माणसाची दुखणी वाढली ती. चला भाऊ बहिणीनो, आज तर तुमच्या पूनमताईचा व्हिडिओ येतच राहणार आहे. तर चला मग बाय बाय. खाण्यापिण्याचा तर बेताचा व्हिडिओ तर बरेच भाऊ बहीण म्हणतात पूनमताई बेताचा व्हिडिओ टाका, बेताचा व्हिडिओ टाका. पण काय होतंय ना, बेताचा व्हिडिओ मी जर माझं जेवण जर चांगलं असलं ना तर मी बेताचा व्हिडिओ टाकते. मला जर जेवण जात नसलं ना तर मग मी बेताचा व्हिडिओ टाकत नाही. कारण की मला खाताना बघितलं तरच आमच्या काय बहिणींना जेवण पोटभर जातं ना. आणि तुमच्या पूनमताईच्या तोंडात घास फिरल्यावर कसं जेवण जाईल? त्याच्यामुळं मग माझ्यामुळं त्यांच्या जेवणावर परिणाम व्हायला नको म्हणून मी आहे ना जेवणाचा व्हिडिओ, मला जेवण जात नसलं नसल ना त्या टायमाला मी जेवणाचा व्हिडिओ टाकत नाही. पण माझी जेवणाची कॅपॅसिटी जरा चांगली असली ना की मी जेवण अशी पटापटा चांग खाईन गटागटा, त्यावेळेस मी जेवणाचा व्हिडिओ टाकते. कारण की माझं जेवणाचा व्हिडिओ बघून आमच्या बहिणी कितीतरी अशा आहेत की जेवत्यात, पोट भरून खात्यात, बरोबर ना? चला भाऊ बहिणीनो, स्टँड गावाना माझं मोबाईलचं वाढवळ छान झालं हुडाकती हातातलं दुसरं स्टँड लावलंय मी, ती बी तुमच्या दाजीनं मोडून तोडून टाकलंय. काय सांगावं, हाय ते बरं आहे.